Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
अभ्यासातील सातत्य आणि शिस्त हीच यशाची गुरुकिल्ली, I A S Vrushali Kamble यांचे मत. मोबाईल व सोशल मीडियाच्या जमान्यात विद्यार्थ्यांनी काटकसरीने अभ्यासात लक्ष केंद्रित केल्यास यश निश्चित मिळते. त्यासाठी अभ्यासातील सातत्यपणा कायम जपले पाहिजे, कारण शिस्त ही आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे, असे मत I A S Kumari Vrushali Kamble यांनी केले. त्या आयोजित निपाणी येथील छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त निपाणी तालुका विविध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटना आणि एस सी एस टी शिक्षक यांच्या वतीने दहावी उत्तीर्ण एस सी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बक्षीस वितरण समारंभात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होत्या. पुढे बोलताना वृषाली कांबळे म्हणाल्या की, दहावी आणि बारावीनंतरच आपले ध्येय ठरवण्याची योग्य वेळ असते. विद्यार्थ्यांनी आपली आवड आणि कौशल्य शिक्षक, पालक आणि पुस्तके यांच्या मदतीने ओळखून आपले ध्येय ठरविणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अभ्यासातील सत्य, शिस्त व परिश्रम करण्याची तयारी ठेवा, मग यश नक्कीच मिळते. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर न करता त्यातून आपल्या अभ्यासासाठी पूरक गोष्ट कोणत्या आहेत याकडे लक्ष देऊन मोबाईलचा गरजेपुरता वापर करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करावी. ग्रामीण भागात इंग्रजीची भीती असते, पण यू पी एस सी लेखी परीक्षेसाठी इंग्रजी विषय अनिवार्य, कंपल्सरी नसतो. भाषा कोणतीही चालते आणि इंटरव्ह्यू पण आपण कन्नड, मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा कोणत्याही भाषेमध्ये देऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मनामध्ये इंग्रजीची भीती बाळगू नये. तुमची स्वप्ने मोठी ठेवा, ती सत्यात आणण्यासाठी मेहनत करा आणि पुढच्या काही वर्षात तुम्हीही I A S म्हणून या व्यासपीठावर असाल, अशी अपेक्षा I A S Vrushali Kamble यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जे डी कांबळे, निपाणी क्षेत्र शिक्षणाधिकारी महादेवी कुरणे मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शिक्षण विशेष प्रावीण्य मिळवलेले कुमारी सपना शितोळे नेट व आयु आदित्य माने I I T Kanpur या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रम दरम्यान दहावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र, फाईल, रोख रक्कम व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक, संयोजक समिती आणि इतर जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस व्ही तराळ सर यांनी तर सूत्रसंचालन बापू शितोळे सर यांनी केले. आभार महेश धम्मरक्षित यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.